मान्यवर अतिथी, प्रमुख पाहुणे आणि माझ्या बंधू शिक्षक बंधू भगिनीनो, आजचा कार्यक्रम सकाळपासूनच मी हजर असल्यामुळे मला तो समजला, कारण शुभेच्छा देण्यासाठी सगळा कार्यक्रम अटेंड करण्याची गरज आहे. योगायोगाने मी 10 वाजता इथे हजर झाले. एक म्हणजे पहिल्यापासूनच या मालवण तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत vijay choukekar, त्यांनी इतकं नियोजनबद्ध हा कार्यक्रम आखलेला आहे की त्याच्यात कोणालाही बोलण्याची पुढे हिंमत होणार नाही, इतका काटेकोर पद्धतशीर असं हे आहे. त्याच्यानंतर प्रमुख अतिथी म्हणून अणावकर सर त्यांच्या भाषणासाठी आम्ही आतुर झालेलो आहोत. शेवटी तुमचं भाषण आम्हाला जास्त ऐकायला आवडेल ज्येष्ठ म्हणून. आणि एकदा दोनदा मी काहीतरी ऐकलं असेल, मला त्याचा अनुभव कमी आहे, पण अधीक्षक म्हणून पोलीस अधीक्षक जे आलेले होते कोल्हे, अतिशय अप्रतिम असं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. मी म्हटलं मनात, हे कोल्हेकर सर अधीक्षक आहेत आणि आम्हाला कोणतं मार्गदर्शन करणार आहेत, पण जे त्यांनी किस्से सांगितले आम्ही सगळी भारावून गेलो. आणि आपण काय करायला हवं, कसं जायला हवंय, कसं सिद्ध राहायला हवंय हे त्यांनी त्या आपल्या भाषणातून स्पष्ट केलं. ठाकूर सर तर बघायलाच नको, आम्ही ते एकत्र काम प्रवास केलेला आहे कथाकथन मालेच्या प्रवासात, आणि भारावणारी असं व्यक्तिमत्व म्हटलं ते आहे. त्यांच्याविषयी काय बोलणार ते आता त्यांनी दाखवून दिलंय. प्रत्येक पुस्तकातून तुम्ही शिक्षकांनी इतकं लिहिलंय याचं सुद्धा मला माहिती नाही, आणि ते ऐकून आपण सुद्धा काहीतरी, मला बऱ्याच जणांनी सांगितलं तुम्ही काहीतरी लिहा, तुम्ही काहीतरी लिहा, पण प्रपंचात गुंतल्यामुळे ते.